हे अख्खा मसूर आहे बरं का. हा मी स्वच्छ धुवून गरम पाण्यात अर्धा तासासाठी भिजत घातलो. हा अख्खा मसूर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन एक अर्धा तासासाठी भिजत टाकला होता. त्या अंगापुरतं अजून म्हणजे असं पाणी घालून घ्यायचं थोडंसं, रबरबीत भाजी करत आहे. तर मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन अर्धा तासाकरता भिजत घातलं होतं. हे असं थोडंसं पाणी त्याच्यावर येऊ द्यायचं. हळद भिजतानाच गेली बरं का. आपण हिंग फोडणीत घालू. कुकरला तीन शिट्ट्यानंतर ते बंद करायचं बरं का. जिरे, कांदा, कढीपत्ता, आपण मग हिंग टाकलं नव्हता, ते तेलात टाकायचा म्हणजे त्याचा वास खमंग येतो बरं का. असा कांदा चांगला, तेलाचा वापर जरा कमीच करायचा बरं का. हे आपण कुकरला लावलेले अख्खा मूग आहे, हा अख्खा मसूर सॉरी. हे मीठ आहे बरं का, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. हे तिखट तुमच्या आवडीनुसार. सगळ्या शेवटी कोथिंबीर वरून घालायची. नमस्कार, आज मी अख्ख्या मसुराची भाजी केलेली आहे बरं का, दरदरीत. नमस्कार, आज मी अख्ख्या मसुराची दरदरीत म्हणजे सुकी पण नाही आणि एकदम पातळ पण नाही अशी भाजी करत आहे बरं का. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.